Hello everyone, welcome to Deepa's kitchen. आज आहे मकर संक्रांती, तर मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला पण. तर इथे मी आज मकर संक्रांतीनिमित्त छोटासा व्लॉग बनवायचं ट्राय केलं आहे बघा. तर दिवसभर मी काय करणार आहे, म्हणजे पूजेसाठी काय काय लागणार आहे, तर पूजा कशी करायची आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे पूजेला लागण्यासाठी हे जे सुगडे आहे, तर काही ठिकाणी याला सुगडे म्हणतात, काही ठिकाणी याला बोळके पण म्हणतात, काही ठिकाणी याला खण पण म्हटलं जातं. तर बऱ्याचशा ठिकाणी वेगळ्या वेगळ्या नावाने याला बोललं जातं. तर इथे सकाळी उठून छान आम्ही मस्त पतंगाची रांगोळी काढली बघा. खूप सिंपल आहे आणि मला काही खास एवढी रांगोळी येत नाही, पण मी ट्राय केलं आहे. तर इथे मस्त असा जो पतंग आहे तर तो बनवला आहे मी आणि दरवाजामध्ये पण खूप सिंपल अशी मस्त रांगोळी काढली आहे. त्याच्यानंतर काय केलं आहे की इथे आम्ही पुरण बनवून ठेवलं आहे. तर हे गुळाचं पुरण आहे, एकदम भारी हेल्दी असं पुरण बनवलं आहे बघा मी. तर अगोदरच आम्ही पुरण बनवून ठेवलं, कारण की छान असं ते थंड होईल आणि पूजेवरून आल्याच्यानंतर, मंदिरामधून आल्याच्यानंतर पर्यंत ते छान थंड होईन बघा. तर इथे आमची शक्ती पण तयार झाली आहे. तर त्याच्यानंतर आम्ही रात्री मेहंदी काढली होती हातावर. तर मी माझ्या हातावर खूप सिंपल अशी मस्त मेहंदी काढली होती बघा. तर इथे पूजेला लागणारं सामान मी तुम्हाला दाखवते आहे, आम्ही काय काय तयारी केली आहे पूजेची. तर इथे हे जे वाण आहे तर बऱ्याचशा याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या वगैरे ॲड केल्या जातात आणि खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असतात बघा. तर इथे ते जे कापसाचे जे आहे तर ते वस्त्र आहे देवीला किंवा म्हणजे विठ्ठल रुक्माईला घालतात बघा. तर इथे तिळगुळ घेतले. त्याच्यानंतर हे जे खण आहे तर दोघींचे खण आहे बघा. तर एकीला 5 खण लागतात आणि दोघींना 10 खण लागतात बघा. आणि त्याच्यानंतर जे पंती आहे तर त्याच्यामध्ये एका याच्यामध्ये तीळ आणि एका याच्यामध्ये साखर घेतली आहे बघा. तर छान अशी मस्त पूजेची प्लेट जी आहे तर ती बनवून ठेवून दिली आहे. त्याच्यानंतर आमच्या शक्तीने बघा देवासमोरचे फुलं सगळे खाली ओढले. त्याच्यानंतर सगळ्या घरामध्ये मस्त अशा पाकळ्या पाकळ्या केल्यात आणि त्याच्यानंतर मग आम्ही पण फटाफट तयार झालो आहे बघा. तर इथे सगळी तयारी अगोदरच करून ठेवली होती. त्याच्यानंतर फक्त मस्त ताट घ्यायचं आणि देवाला देवासाठी वाण वगैरे ठेवायचं, परत पूजा करायची आणि लगेच मंदिरामध्ये निघायचं. तर इथे पण आम्ही दोघीजणी छान असं तयार झालो आहे. तर आईने पण मला गजरा लावला आहे आणि मी पण आईच्या केसांमध्ये छान असा मस्त गजरा लावला आहे. आणि बघू शकता माझं लुक किती छान वाटतंय, मी खरंच चांगली दिसतीये ना, तर मला <laughs> कमेंटमध्ये सांगा. तर इथे मी तुळशीला पण छान असं वाण म्हणजे पूजा केली बघा. तर इथे हे जे खण आहे तर तुळशीला पण 5 खण ठेवतात. तर पूजेसाठी जसं एका बाईची पूजा असते तशीच पण तुळशीला पण खण ठेवावे लागतात, त्यांची पण पूजा करावी लागते. तर इथे मस्त अशी पूजा केली आहे बघा. तर त्याच्यानंतर आईने पण छान मंदिरामध्ये हळदी कुंकू दिलं, त्याच्यानंतर तुळशीला पण त्यांनी हळदी कुंकू दिलं. तर इथे हे जे सुगडे आहे तर हे तीन तीन सुगडे जे आहे तर ते घरी ठेवतात आणि बाकीचे दोन दोन सुगडे हे मंदिरामध्ये घेऊन जातात विठ्ठल रुक्माईला म्हणजे मंदिरामध्ये ठेवण्यासाठी. तर इथे मस्त आमची शक्ती परत मनुके खातीये, ती पण छान एन्जॉय करतीये. तिला तर समजतच नव्हतं हे एवढे तयार होऊन कुठे चालले आणि मला पण तयार केलं, पण तिला मंदिरामध्ये नेलं नाही आम्ही. तर इथे आम्ही चाललोय मंदिरामध्ये. तर छान मस्त अशा दोघी तयार होऊन आम्ही मस्त असे चाललोय बघा स्कूटीवर. तर इथे मंदिरामध्ये पोहोचल्यानंतर तर गर्दी तर नव्हती एवढी, पण लेडीज होते, म्हणजे येणं जाणं लेडीजचं चालूच होतं. तर इथे देवीच्या मंदिरामध्ये वाण दाखवलं बघा आम्ही. तर विठ्ठल रुक्माईचं मंदिर म्हणजे आमच्या घराच्या जवळपास नव्हतं, तर आम्ही देवीच्या मंदिरामध्ये वाण दिलं, देवीची पूजा केली, ओटी भरली आणि मस्त अशी छान अशी आरामशीर पूजा झाली आहे बघा. तर इथे त्याच्यानंतर काय केलं की देवीची तर ओटी वगैरे म्हणजे जे दोन सुगडे ठेवायचे होते ते पण ठेवले, देवीची पूजा केली. त्याच्यानंतर काय करतात की 5 जणींना आपण हळदी कुंकू लावायचं असतं, त्यांची ओटी भरायची असती आणि समोरच्या 5 जणी आपली ओटी भरतात, आपल्याला हळदी कुंकू लावतात आणि तिळगुळ देतात आणि बोलतात की गोड गोड बोला. <laughs> तर इथे मी पण सगळ्यांची ओटी भरली होती. त्याच्यानंतर त्यांनी पण माझी तर ओटी भरलीच होती. आणि इथे आईने मस्त असा म्हणजे उखाणा घेतला होता बघा. तर मी तुम्हाला ऐकवते तो, तर तुम्ही काळजीपूर्वक ऐका.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, नागोरावाचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
हां. वा वा वा, मस्त. <laughs> खूप छान असा मस्त उखाणा घेतला होता बघा त्यांनी. तर इथे बाहेर मंदिराच्या बाहेर तुळस होती, तर तुळशीला पण छान वाण दाखवलं आणि मंदिरामध्ये पण एवढी गर्दी नव्हती, पण छान मस्त पूजा झाली बघा आमची. तर आल्याच्या नंतर म्हणजे पुरण तर करूनच ठेवलेलं होतं, पण त्याच्यानंतर छान अशी आमटी केली. त्याच्यानंतर दूध बनवलं, तर दूध पण खूप सिम्पल होतं. त्याच्यामध्ये फक्त म्हणजे ओलं नारळ खिसून टाकलं, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकले त्याच्यामध्ये आणि छान तुपाची फोडणी दिली त्याला. तर इकडे म्हणजे माझ्या माहेरी तर खीर खातात बघा पुरणाच्या पोळीसोबत आणि इकडे फक्त नॉर्मल दूध खातात. तर ही जी पोळी आहे तर ती एकदम हॉटेल स्टाईल बनवणार आहे बघा मी. तर खूप सिम्पल आहे, काहीही हार्ड नाही आहे. फक्त जे पीठ आहे तर ते छान असं सॉफ्ट झालेलं पाहिजे बघा. तर इथे मळल्यानंतर भरपूर असं तेल त्याच्यामध्ये टाकलं होतं आणि 10 ते 15 मिनटं त्या पिठाला साईडने ठेवून दिलं होतं. त्याच्यानंतर छान असा मस्त गोळा त्याचा तोडायचा आहे आणि जे पण बाहेरचे जे म्हणजे असं वाटते की हा पोळी तुटू शकते, तर ते पण सगळे कोपरे दाबून घ्यायचे आतमध्ये आणि तेलाच्या सहाय्याने छान अशी कटोरी बनवायची बघा. आणि त्याच्यानंतर सॉफ्ट असं पुरण भरायचं आहे त्याच्यामध्ये. तर चांगलं असं दाबून घ्यायचं आहे त्याला आणि त्याचे जे म्हणजे तोंड आहे तर त्याचं <laughs> चांगलं दाबून घ्यायचं आहे आणि छान म्हणजे असं मस्त गोळा बनवायचा आहे. एक्स्ट्राचं जे पीठ आहे तर ते काढून टाकायचे आणि तेलाच्या सहाय्याने म्हणजे पोळपाटावर भरपूर असं तेल लावायचे आणि हाताच्या सहाय्याने, बोटाच्या सहाय्याने त्याला छान पांगून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर काय करायचे की बेलन जे असतं ना, तर त्या बेलननी हलक्या हाताने, एकदम हलक्या हाताने त्याला लाटायचे. एकदम म्हणजे असं नॉर्मल चपाती कशी बनवतो आपण की दाबून दाबून त्याला बनवतो, तर हे तसं नसतं, याला हलक्या हाताने बनवल्या जातं. तर बघू शकता किती छान मस्त एकदम जशी हॉटेलमध्ये बनवतात ना सेम तशीच बनवायचं मी ट्राय केलं आहे. आता त्या लोकांना तर डेली आणि म्हणजे रोज बनवायची सवय असते, आपण कधी नवत बनवतो, पण मला असं वाटते की मी छान पुरणपोळी बनवली आहे. तर एकदम बेलनच्या सहाय्याने मस्त त्याला काढायचे आणि लगेच तव्यावर टाकायचे. तर हळुवारपणे मस्त तव्यावर टाकायचे आणि गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे, जास्त फुल पण ठेवायचा नाही आहे आणि जास्त कमी पण ठेवायचा नाही आहे. तर छान अशी पोळी जी आहे तर एकदम मऊसूत होते बघा, एकदम सॉफ्ट लागते, तोंडामध्ये असं असं वाटतं कितीकच चपात्या खावाया, म्हणजे एक पोळी खाल्ली तर अजून एक पोळी खावीशीच वाटणार बघा. तर मस्त तूप लावून घेतलंय वरतून आणि म्हणजे थोडंफार फुटते, एकदम असं म्हणणार नाही की मी खूप जास्त फुटते बघा. तर मस्त एकदम भारी अशी पोळी जी आहे तर ती बनवून तयार केल्यात. सगळ्या पोळ्या ज्या आहेत तर त्या बनवून तयार केल्यात. मस्त भाजायच्या आहे त्या, कमी गॅसवर एकदम चांगलं भाजून घ्यायचे आणि प्रत्येक पोळी जी आहे तर ती बेलनच्या सहाय्याने काढायची आहे, हाताने काढू नका, नाहीतर फुटायचे जास्त चान्सेस असतात. हा जो व्हिडिओ आहे पुरणपोळीचा तर मी स्पेशली टाकीनच बघा एखाद्या दिवशी. तर इथे जी भजी आहे तर ती बनवून मी तयार करते. तर जे भज्यांचं पीठ आहे तर त्याच्यामध्ये भरपूर भज्या टाकल्या आहेत मी. तर त्याच्यामध्ये पालकची भाजी, थोडीशी मेथीची भाजी, परत कांद्याची पात टाकली आहे, सगळं बारीक चॉप करून टाकलं आहे आणि मस्त अशी क्रिस्पी भजी आपली बनवून तयार झाली. भजी पण एकदम हॉटेल स्टाईल झाली होती बघा, मस्त अशी क्रिस्पी क्रिस्पी गरम गरम मस्त भजी झाली होती. त्याच्यासोबत मिरच्या पण तळल्या होत्या भरपूर. तर इथे जो स्वयंपाक आहे तर तो बनवून तयार झाला आहे. तर इथे मी माझा मुलगा आहे अभिमन्यू, त्याला सांगितलं मी की देवाला नैवेद्य दाखव, कारण की घरामध्ये जर का लहान मूल असेल ना, म्हणजे समजदार 8-9 वर्षाचं असेल तर त्याला सांगायचं की बाळा देवाला नैवेद्य दाखव, त्या सवय लागते, दुसरं काही नाही आहे. म्हणजे देवाला पण लहान मुलांकडून नैवेद्य दाखवला तर त्यांना पण अजून खुशी होणार. तर इथे मस्त माझा मुलगा आहे तर देवाला नैवेद्य दाखवतोय. स्वयंपाक पण तयार झाला आहे आणि मकर संक्रांतीचा जो उपवास असतो बायांना तर तो पण आम्ही सोडला आहे. तर स्वस्थ राहा, मस्त राहा, चांगलं जेवण करा. Thank you.